जय श्रीराम. सर्वदर्शनाय या माझ्या चॅनल परिवारातील सर्व सदस्यांना माझा प्रेमपूर्ण आदरपूर्वक नमस्कार. जे माझ्या व्हिडिओला, चॅनलला लाईक करतात, शेअर करतात, सबस्क्राईब करतात, त्या सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. आजचं आपलं सकारात्मक वाक्य आहे, मी माझ्या कामाबद्दल उत्साही आहे. हे काम माझ्या जीवनात आनंद, समृद्धी, विपुलता आणि संपत्ती या सर्व बाबतीत परिपूर्णता आणते. मी माझ्या कामाबद्दल उत्साही आहे. हे काम माझ्या जीवनात आनंद, समृद्धी, विपुलता आणि संपत्ती या सर्व बाबतीत परिपूर्णता आणते. कालच आपण एक वाक्य असं, काल पण कामाच्या संदर्भात मी बोलले होते. तर जे काही काम, नोकरी असू दे, व्यवसाय असू दे, की जे आवडीने ते काम स्वीकारलेलं असू दे किंवा काही पर्याय नाही, आत्ता या परिस्थितीमध्ये मला हे काम करायलाच लागतंय, करावंच लागणार आहे, माझ्या गरजा सगळ्या अन्न वस्त्र निवारा या गरजा भागवण्यासाठी, आर्थिक समस्येसाठी, आर्थिक प्राप्तीसाठी, पैसा मिळवण्यासाठी मला हे काम करावंच लागणार आहे, असं मनाच्या विरुद्ध जाऊन केलेलं काम कोणत्याही प्रकारचे, कोणत्याही अवस्थेतील, कोणत्याही मनस्थितीमध्ये जरी ते काम असलं तरी ते काम करताना मी पूर्ण उत्साहाने, आनंदाने ते मनापासून मी स्वीकारलेलं आहे की नाही, या कामामुळे, हे काम केल्यामुळे मला आनंद मिळतोय, माझ्यामध्ये समृद्धीची वाढ होतीये, मला आर्थिक लाभ होतोय, मला ह्याच्यातून पैसा मिळतोय, संपत्ती मिळतीये, मी या कामातून मिळणाऱ्या मोबदल्यामधून माझ्या गरजा भागवू शकतो किंवा शकते. माझ्या गरजा पूर्ण करण्यासाठी हे अत्यंत महत्त्वाचे किंवा याची मला खूप मदत होते, ही भावना प्रत्येकाच्या मनामध्ये असणे, हा सकारात्मक दृष्टिकोन प्रत्येकाकडे असणे खूप महत्त्वाचे असते. कधीतरी असं होतं किंवा बरेच वेळा असं होतं की मला हे करायचं नव्हतं पण काही पर्याय नाही, त्याच्यासाठी बरीचशी कारणं असू शकतात. पण जे काम आपण करतो आहे, जसं आपण म्हणतो की या ब्रह्मांडामध्ये आपण जशी स्पंदनं सोडतो तीच रिफ्लेक्ट होऊन परत आपल्याकडे येतात. म्हणजे जर तुम्ही एखादं काम आनंदाने करत असाल, उत्साहाने करत असाल, तर त्या कामातून एक वेगळं स्वरूप होतं. ते काम आणखीन छान आणि खूप सुंदर असं काम होऊन जातं. नाहीतर मनाविरुद्ध उगाच करायचं म्हणून केलं तर त्यात वृक्षपणा येतो, कधीकधी त्याच्यात चुका होतात, ते पाहिजे तसं ते काम पूर्ण होत नाही आणि ह्याचा सगळ्याचाच परिणाम मग मानसिक चिडचिड, त्यातून मिळणारा लाभ, त्यातून येणारा नफा किंवा त्याच्यातून मिळणारा मोबदला, ह्या सगळ्यावर त्याचा परिणाम होतो. त्याच्यामुळे जे काम करतोय ते मी आनंदाने आणि उत्साहाने करतोय किंवा करतीये आणि मला पूर्ण माहिती आहे जे काम मी उत्साहाने करतीये त्या कामातून मला आनंद मिळतोय, माझी समृद्धी होतीये, माझी वाढ होतीये, मला छान विपुलता मिळतीये, मला आर्थिक मोबदला त्याच्यातून मिळतोय, मला त्यातून संपत्ती मिळते. या सगळ्या गोष्टींनी मी आज परिपूर्ण आहे माझ्या कामामुळे. मी माझ्या कामाबद्दल उत्साही आहे. हे काम माझ्या जीवनात आनंद, समृद्धी, विपुलता आणि संपत्ती या सर्व बाबतीत परिपूर्णता आणते. मी माझ्या प्रत्येक व्हिडिओतून तुम्हाला सकारात्मक ऊर्जा, सकारात्मक प्रेरणा देण्याचा परिपूर्ण प्रयत्न करते. तुम्ही ती ऊर्जा स्वीकारत असाल, ग्रहण करत असाल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला, माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय जय सियाराम, जय श्रीराम, जय जय राधे कृष्ण, जय श्री कृष्ण. जगदंब जगदंब जगदंब. स्वामी ओम.